नमस्कार, मी Rajendra sable. विषमुक्त अन्न रोगमुक्त भारत या अभियानामध्ये सध्या मी शेतामध्ये आहे. ही आमचं डोंगराळ भागामध्ये ही क्षेत्र आहे, ह्याला मोळ म्हणतात. विषमुक्त अन्न रसायनमुक्त या अभियानामध्ये कशामुळे म्हणायचं आहे की नैसर्गिक हवा, वारं, पाणी ही जर जीवन जगायचं असेल तर आपल्या अशा रम्य ठिकाणी या साईडला त्या आमची गाई चरायसाठी आणलेली आहे. म्हणजे असं सुंदर असं वातावरण आहे. सर सगळा दावतो मी. खूप असं हवामान, वातावरण, स्वच्छ हवामान, ज्याच्यासाठी लोक मरतात. शहरातल्या लोकांना असं दमट वातावरणामुळं अशा वातावरणाची खूप गरज असते. तर ही एकदम रम्य आणि चांगल्या पद्धतीचं हवामान आहे. तर ह्याचा आनंद घेण्यासाठी सर्वांनी विषमुक्त अन्न रोगमुक्त भारत या अभियानामध्ये सामील व्हावं एवढीच विनंती करतो. नमस्कार, मी Rajendra sable.